भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
जळगावच्या Amalner येथील भूमिअभिलेख कार्यालयातून तीस हजारांचा लॅपटॉप चोरी करणाऱ्या अंकलेश्वर येथील प्रशांत नामक सराईत चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. प्रशांत हा रेल्वेने ये-जा करून Amalner शहरात चोऱ्या करत असल्याचे उघड झाले आहे. चोरी करून जात असतानाच एका सीसीटीव्ही मध्ये प्रशांत जाताना दिसून आला. त्यानंतर पोलिसांनी चार दिवस पाळत ठेवल्यानंतर त्याला ताब्यात घेतले आहे. सुरुवातीला दिशाभूल करणाऱ्या आरोपीकडून अखेर लॅपटॉप अंकलेश्वर येथून जप्त करण्यात आला. सुदैवाने लॅपटॉपमधील महत्त्वाचा डेटा सुरक्षित असल्याचे पोलिसांनी सांगितले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.